नमस्कार, बहुजन क्रांती न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज सांगोला पंचायत समिती बचत भवनामध्ये बहुजन वंचित आघाडीची आज बैठक पार झाली. या बैठकीसाठी माढा मतदारसंघामधील बहुजन वंचित आघाडीचे उमेदवार ॲडव्होकेट डॉक्टर विजय मोरे यांनी सर्वांना मार्गदर्शन केले. आमच्या प्रतिनिधी संघ बोलताना ॲडव्होकेट मोरे साहेब.
वंचित बहुजन आघाडी ही सत्तेवर येणारी काळ्या दगडावरची रेघ आहे. सत्तेवर आल्याच्यानंतर ती काय करणार हे फार महत्त्वाचं आहे. सांगोला तालुका काय आणि माढ्यामधले सगळे, आपण माढा मतदारसंघामधले सगळे तालुके काय पाण्यापासून खऱ्या अर्थाने वंचित आहे. पाण्याचा प्रश्न जर सोडवला तर या ठिकाणचे सगळे लोक अत्यंत आनंदाने गुण्यागोविंदाने त्यांची प्रगती होऊ शकते. आत्तापर्यंत का केलं नाही हा महत्त्वाचा प्रश्न आहे की यांचं सगळं वाढवण्याकरता या सगळ्या प्रश्नाकडे दुर्लक्ष केलं आहे. म्हणून आपल्या देशामध्ये आज जे आहे ते उष्णता खूप मोठी, सूर्याची शक्ती फार मोठी, सूर्यापासून आपण इलेक्ट्रिसिटी तयार करण्याचे प्रोजेक्ट आणि त्याचप्रमाणे पाण्याचे प्रोजेक्ट कसे वाढतील आणि या माढा तालुक्यातली इंच आणि इंच जमीन पाण्याखाली कशी येईल याच्यासाठी वंचित आघाडी निश्चितपणे कटिबद्ध आहे. यामुळं मानवी जीवनाची उन्नती होणार, कारण आम्हाला हे माहीत आहे की या सगळ्या परिसरात लोक राहणारे आहेत, ते अत्यंत कष्ट करणारे लोक आहेत, प्रामाणिक लोक आहेत, पण प्रामाणिक कष्ट करूनसुद्धा काही लोकांचं पुरेसं पोट भरत नाही. ह्या वेगळ्या अर्थाने या देशाचं स्वातंत्र्य नाही होण्याचे क्षण जवळ आलेला आहे. कारण गरीब लोक करणार काय? तुमच्या हातामध्ये जी संपत्ती तुम्ही ती वापरत नाही, तुम्ही स्वतःकरता वापरता आणि त्यामुळे देशामध्ये जनता आज वंचित राहिलेली, शिक्षणापासून वंचित राहिली, आरोग्यापासून वंचित राहिली, घरापासून वंचित राहिली आणि प्रत्यक्षापासून वंचित राहिली. हे सगळं बदलण्यासाठी आमचं वंचित आघाडी ही प्राणपणाने लढणार आहे आणि त्याला तुमच्यासारख्या तरुणांची साथ मिळाल्यानंतर मला असं वाटत नाही हे अवघड काम आहे. शंभर टक्के वंचित बहुजन आघाडीचे सरकार येणार आहे आणि बाळासाहेब आंबेडकर बाळासाहेब आंबेडकर या महाराष्ट्राचे शंभर टक्के मुख्यमंत्री झाल्याशिवाय आपण गप्प बसणार नाही. यासाठी माझं वय लक्षात न घेता मी अहोरात्र फिरतोय. गेले वर्षभर आम्ही संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढलेला आहे. तुम्हाला आम्हाला सगळ्यांना झटायचं आहे. मी झटतोय ते सगळे तुमच्या सगळ्यांच्या बळावर, तुमच्या सगळ्यांच्या सदिच्छेवर, तुमच्या सगळ्यांच्या धनावर मी आपलं सांगायला हरकत नाही की मी फार मोठे पैसे माझ्याकडे असलेला भाग नाही. हा ठीक आहे, जेवढे लागतात तेवढे आपण खर्च करूया, परंतु अशा रीतीने मी पैसेवान माणूस निवडून आला तर तो काही करत नाही. तुम्हाला तुम्ही सगळ्यांना पाहिलेलं आहे आत्तापर्यंत. आता मला असं वाटतं की माझा एक थोडा अनुभव घ्या आणि माझा अनुभव जर तुम्हाला वाईट आला तर पुढच्या वेळेला तुमच्या हातात मत आहे, तुम्ही आमच्यासारख्या माणसाला उभंही करू नका. परंतु तुम्ही आत्तापर्यंत चांगल्या माणसाचा अनुभव घ्यायला वंचित राहिलं नाही, तुम्ही त्याच्यापासून बाजूला राहिलं नाही, तर आता यावेळेचा चांगला हे घ्यावा, अनुभव घ्यावा.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा ॲडव्होकेट माननीय प्रकाशजी आंबेडकर यांचा, माननीय मोरे साहेबांचा.
तसेच यावेळी जागतिक कामगार संघटनेचे अध्यक्ष, आर पी आयचे अध्यक्ष, बहुजनाचे नेते बापूसाहेब ठोकळे.
विरोधी कृत्य आहे, ज्याचं समर्थन करणाऱ्यांचा सुद्धा या ठिकाणी मी निषेध करतो. कारण बाबासाहेबांनी जातीच्या आधारावरती या ठिकाणी बॅकवर्ड समाजाला या ठिकाणी जातीनिहाय जात गणण्याच्या आधारावरती या ठिकाणी बाबासाहेबांनी हे आरक्षण दिलं होतं. परंतु ज्याला न मागता सुद्धा या ठिकाणी ज्या जातीनं ते आरक्षण मागितलं नाही पण मागणाऱ्या जातीला मागं सारून या ठिकाणी आर्थिक निषेधाचं आरक्षण हे या ठिकाणी संविधानाविरुद्ध हे कृत्य आहे केलेलं आहे साहेब. अशा पद्धतीच्या विचारानं आपण आता जागा होणार आहे का नाही, आपण याची पुढच्या काळामध्ये एकत्रित येणार आहे का नाही, अशा पद्धतीच्या विचारानं आज खऱ्या अर्थानं जर आपण ही सगळी मोठ बांधलेली असेल तरी आपण ही सगळी मंडळी आज खऱ्या अर्थानं इथं साहेब सांगतो, मर्याय गाडवाल आहे, नाथपंथी डवरी आहे, कोलार आहे, मातंग आहे, वैदू आहे, पारधी आहे, या ठिकाणी बऱ्याच सर्व जाती धर्मातली या ठिकाणी लोक आहेत. बऱ्याच जाती धर्माच्या लोकांच्या प्रश्नाच्या संदर्भात गेली सातत्यानं या ठिकाणी आंदोलनाच्या माध्यमातून लोकशाही पद्धतीने या ठिकाणी न्याय प्रक्रियेमध्ये त्यांना न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी आम्ही आता इथं सगळी मिळून या ठिकाणी काम करतो आहोत. बहुजन क्रांती मोर्चाच्या विचारानं जे जे उपेक्षित आणि वंचित घटक आहेत त्या त्या घटकाला या ठिकाणी शासन दरबारी आज न्याय मिळण्याच्या दृष्टिकोनातून ही सगळी मंडळी एक बहुजनांचा विचार म्हणून या ठिकाणी एकत्रित येत आहेत आणि हा विचार या ठिकाणी भविष्य काळामध्ये टिकवण्याच्या दृष्टिकोनातून आता या सगळे बहुजनांची ताकद या ठिकाणी एक आली पाहिजे अशा पद्धतीच्या विचारानं सगळे बहुजन या ठिकाणी भविष्य काळामध्ये एकत्रित येतील. आपण या सांगोले शहरामध्ये आला, अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आपण इथं मार्गदर्शन केलेलं आहे. आपण या ठिकाणी या ठिकाणी कायद्याच्या भाषेमध्ये खऱ्या अर्थानं या ठिकाणी आपण कायद्याचे सुद्धा या ठिकाणी खऱ्या अर्थानं रक्षक आहात. आपण या ठिकाणी कायद्याची पदवी संपादन केल्यानंतर सुद्धा या या ठिकाणी असणाऱ्या विधानसभेमध्ये आपण या ठिकाणी साहेब प्रतिनिधित्व केलेलं आहे आणि या सगळ्या भूमिकेच्या अनुषंगानं या सगळ्या वंचिताच्या उपेक्षिताच्या या ठिकाणी आज न्याय हक्कासाठी आपण सुद्धा लढलेला आहात. ही भावना आणि भूमिका घेऊन आज आपण सांगोले शहरामध्ये आलेला आहात. आम्ही तुमचं या ठिकाणी सर्व बहुजन बांधवाच्या वतीनं, तमाम या ठिकाणी सांगोलकरांच्या वतीनं आम्ही तुमचं मनापासून अंतःकरणपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो.
आणि भविष्य काळामध्ये अशाच पद्धतीच्या विचाराने या ठिकाणी बहुजन बांधवांनी एकत्र येण्याच्या दृष्टिकोनातून आपण आमच्याबरोबर राहाल अशा पद्धतीच्या अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करून भविष्य काळामध्ये बाबासाहेबांचं संविधान साहेब वाचलं पाहिजे, तरच आपण सगळे वाचणार आहोत. आज बाबासाहेबांचं संविधान या ठिकाणी धोक्यात आहे. जातीवादांनी दिल्लीच्या तख्तावरती नऊ ऑगस्ट दिवशी या ठिकाणी बाबासाहेबांचं संविधान जाळलं आणि खऱ्या अर्थानं बाबासाहेबांचं संविधान जर जाळलं तर या ठिकाणी संविधानाच्या कक्षेत येणाऱ्या मग आमदार असू द्या, खासदार असू द्या, आरक्षणाच्या मुद्द्याच्या संदर्भातला असू द्या, अन्य अशा या ठिकाणी मागण्या संदर्भात आपण ज्या ज्या वेळेला या ठिकाणी मागण्या करू त्या वेळेला कुठल्या आधारे आपण मागण्या मागणार आहेत, तर बाबासाहेबांचं संविधान हे या ठिकाणी एकमेव अशा उद्देशानं बाबासाहेबांचं संविधान वाचवण्यासाठी जो जो या ठिकाणी जो बाबासाहेबांच्या संविधानाला वाचवण्याची भाषा बोलेल त्याच्याबरोबर या ठिकाणी या ठिकाणी बहुजन बांधव असेल अशा पद्धतीच्या विचाराने या ठिकाणी मी सांगतो. आपलं या ठिकाणी सांगोला नगरीमध्ये मनापासून अंतःकरण या ठिकाणी स्वागत करतो आणि आपले मुक्तिदाते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपण पुष्पहार अर्पण करावा अशा पद्धतीची आपल्याला विनंती करतो. तुकार बोधिसत्व महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचे निर्माते, राष्ट्र निर्माते बोधिसत्व महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
या बहुजन वंचित आघाडीच्या बैठकीसाठी उपस्थित मान्यवर बहुजन वंचित तालुका अध्यक्ष सचिन काटे, भारिप तालुका अध्यक्ष दिलीप ओहाळ, भारिप शहराध्यक्ष विकास बनसोडे, एम आय एमचे तालुका अध्यक्ष राजूभाई इनामदार, एम आय एमचे शहराध्यक्ष इम्रानभाई काजी, तसेच अमोल बनसोडे, सचिन बनसोडे, विनोद बनसोडे, अमित बनसोडे, साई बनसोडे, प्रमोद धांडोरे, धनंजय चव्हाण, भारत ओहाळ, विकास काटे, सुभाष डांगे, दत्ता आईवळे, काशीनाथ आईवळे, सुयोग बनसोडे, पुंडलिक शिंदे, विनायक गव्हाणे, दत्ता जाधव, मोहम्मद सय्यद, आमिर खतीब, बबन चंदन शिवे यांच्यासह इतर सर्व मान्यवर उपस्थित होते. कॅमेरामॅन शब्बीर शेखसह सचिन काटे, बहुजन क्रांती न्यूज, सांगोला. आपल्या मोबाईलवरती ताज्या घडामोडी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा बहुजन क्रांती न्यूज सांगोला.